हॅलो, मामू की हल्दी शुरू हो गई है.
स्मॉल छोट बाळ.
येथे सगळी आमची चिल्लर पार्टी मस्त डान्स करते, छोटे छोटे पण आहेत आणि स्मॉली पण अशी टुकू टुकू टुक टुक बघतीये मस्त. येथे तुम्ही बघत असाल सगळे बिझी आहेत हल्दीची तयारी करण्यात आणि आम्ही लवकरच हल्दी स्टार्ट करणार आहे. येथे फायनली माझा टर्न आलेला आहे हल्दी लावण्याचा आणि मी असं छान आरामात हल्दी लावत आहे आणि माझा भाऊच मला छान छान पोज सांगतोय फोटोज काढायला आणि असं मस्त आम्ही एन्जॉय करतो इथे. आणि ॲक्च्युली सगळ्यांचे माझ्याकडून व्हिडिओज काढल्या गेले नाही कारण मी स्मॉलीला पण सांभाळत होते, पण जेवढे जेवढे मी काढले शॉर्ट शॉर्ट मी इथे ॲड करणार आहे. सो सगळेजण आपल्याला हल्दीमध्ये दिसणार मोस्टली. येथे स्मॉलीची पण टर्न आलेली आहे हल्दी लावायला. ॲक्च्युली सगळ्यांनी मस्त आरामात आरामात हल्दीचा कार्यक्रम एन्जॉय करतायत आणि बाहेर ॲक्च्युली आज पाऊस आहे, त्यामुळे सगळं आम्ही एका हॉलमध्येच करतोय आमच्या हल्दीचा प्रोग्राम. जेवढे माझ्याकडून कॅप्चर झाले थोडे मी माझ्या माहेरचं इंट्रोडक्शन देते. सो हा जो ग्रुप आहे हे सगळे नवरदेवाच्या आई म्हणजे माझ्या पण आई आहेत, आई काकू आणि सगळे.
आणि हा आहे आमच्या बहिणी साहेबांचा ग्रुप. सो सगळ्या बहिणी म्हणजे जेवढ्या होत्या अवेलेबल तेवढ्या सगळ्या. हा आहे आमच्या भाऊ लोकांचा ग्रुप. सो सगळे हे माझे भाऊ आहेत आणि नवरदेवाचे पण भाऊ आहेत. इथे नवरीश दादा मिसिंग आहे आणि पण ठीक आहे, महेश वगैरे आहे आणि बाकीचे पण भाऊ आहेत सगळे अवेलेबल. इथे आहे आमच्या बहिणींचा ग्रुप आणि थोड्या म्हणजे बहिणी यायच्या आहेत, थोडं घरचे कामं आणि मुलांच्या स्कूल असं करून मग ते लग्नालाच येतील. तर आम्ही एवढं प्रेझेंट आहे आज.
One two three go. Good.
ही आमची चिल्लर पार्टी म्हणजे सगळ्या भाऊ बहिणींचे मुलं मुली छोटे छोटे आहेत आणि त्यांचं फोटोशूट चालू आहे. इथे आली आमची आजी आणि आजी आम्हाला आता एकच आजी आहे सगळ्यांमिळून. सो आजी इन डिमांड आहे, तर दादीला पहिले इथे आम्ही फोटोशूटसाठी घेतले. तर इथे माझे पप्पा म्हणजे नवरदेवाचे काका आलेले आहेत आणि मी एक गोष्ट कधी शेअर नाही केली की पप्पांच्या थोडं पाठीमध्ये गॅप पडला होता, त्यामुळे त्यांना रेस्ट सांगितलं आहे. तर थोडं निगेटिव्ह गोष्टी जास्त मी ब्लॉगमध्ये बोलत नाही, म्हणजे ज्याने त्रास असं होईल, तर पॉझिटिव्ह बोलतो आपण. तर आता सगळं ठीक आहे ऑलमोस्ट. येस, तर इथे आम्ही आलो आहे थोडं फोटोशूट करायला. छान घराच्या साईडला एक कन्स्ट्रक्शन चाललं आहे, सो तिथे आम्ही थोडं फोटोशूट करत आहे असं मस्त.
तर आमची हळद झालेली आहे आणि आम्ही जातोय आपल्या आपल्या घराला. येस, सो मस्त मजा आली आणि आता थोडंसं टाइमपास करून मग जेवण वगैरे करायला जायचं. आता पहिले स्मॉलचं जेवण बघायचं आहे. येस.
हल्दी संपल्यावर मामाची टोपी घालून बसलाय अद्विक. हल्दी झाल्यावर मग सगळीकडे आंघोळीचा कार्यक्रम असतो. सो आमच्याकडे पण असा मस्त आंघोळीचा प्रोग्राम होता आणि असं फोटोशूट वगैरे इथे चाललंय आणि बायका छान नवरदेवाला आंघोळ घालतायत. तर इथे हळद आणि आंघोळ म्हणजे हळदीनंतरचे संपन्न झालेलं आहे आणि यानंतर आम्ही जेवण वगैरे करून मस्त रेस्ट करणार आहे. त्यानंतर स्मॉलीचे पप्पा येणार आहेत.
आता ये म्हण आई तिला, आता ये म्हण. तिला हसवलं की हसते ती.
चला बा- बाबाला आपले हे करू दे, पाय धुते ना पाय.
नो गुड्डी आहे का माझ्याकडे?
वाटून राहिलं.
गुड्डी हा
मावशी आली.
पाहा मला कशी ओरडते.
पडीन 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 ती.
ये तू कोण आलं का आपल्याकडे? अंकल.
कोण आलं ग?
तिला काय हर्ष
दीदी कोण आलं का अयोध्या? बाबा बाबा.
स्मॉल ये मम्मा जवळ. स्मॉल ये बाय कर डॅडीला, डॅडीला बाय कर, बाय डॅडी.
ये का? असं कसं असं कसं रे?
तर नक्की पूर्ण हल्दीचा ब्लॉग बघा आणि उद्या बघा वेडिंगचा blog. So bye bye till time.